12व्या शतकाच्या आसपासच्या चालुक्यकालीन विहिरी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण थोडक्यामध्ये गगनबावड्याची ट्रिप करणार आहोत. गगनबावड्याच्या आजूबाजूचे परिसर जे आहेत, म्हणजे मोराजाई पठार असेल किंवा रामलिंग असेल पळसंब्याचं, आणि असेच काही पॉईंट जे आहेत ते मी ऑलरेडी शूट केलेले आहेत, व्हिडिओ केलेले आहेत, त्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. हा पॉईंट.
चालुक्यकालीन विहीर आणि त्यानंतर समोर अथांग पसरलेला कोकण टापू gagangiri गडाचा. या बाजूला इकडं पाचलचा भाग येतो आणि इकडं भुईबावडा घाटाचा हा परिसर, इकडून पुढं पाचल वगैरे आणि एवढ्या टापूवरती आम्ही आहे म्हणजे gagangiri गडाच्या. आणि या पाण्याच्या टाक्या म्हणजे ज्या चालुक्यकालीन वगैरे त्यांनी मला सांगितलं.
गेली आता सूर्य मावळला आहे आणि आता आम्ही निघालो या दर्ग्याकडल्या बाजूला. हा एक पॉईंट इथला.
gagangiri गडावरती दत्त जयंतीला खूप मोठी यात्रा असते. म्हणजे मी गावी असताना खूप वेळेला इकडे येऊन गेलेलो आहे, परंतु या बाजूला मठाच्या या बाजूला माझं कधीच येणं झालं नव्हतं. सहसा कुणाचं एवढं होतच नाही आहे, त्यामुळेच हा भाग बऱ्यापैकी सुनसान असतो. इथे लोकलचे काही भक्त लोकं किंवा इतर लोकं इकडे येत असतात आणि आज मी हा फील घेतो आहे. खूप भारी आहे, खूप मस्त ठिकाण आहे. याच्या या बाजूला बघा ना, मधनंच एक वाट आहे. या बाजूला इकडल्या बाजूला करूळ घाट, तिकडल्या बाजूला भुईबावडा घाट आणि मधूनच एक छोटीशी वाट ही चिंचोळी जी त्या दर्ग्याकडे जाते, समोरच्या टापूवरती असणाऱ्या. विहिरी पाण्याच्या नादात अंधार कधी पडला हे आम्हाला कळालंच नाही, परंतु दर्ग्याचा हा पॉईंट आम्हाला चुकवायचा नव्हता. अंधार आता पूर्ण पडला आहे, आकाश निरभ्र असल्यामुळं थोडंफार दिसतंय, म्हणून आम्ही त्या दर्ग्याकडे आता निघालेलो आहोत, मार्गक्रमण करत आहोत, परंतु अंधार पूर्ण पडत चाललाय. धापा टाकत थोड्याशा ह्या खिंडीवजा भागातून आम्ही पुढे निघालेलो आहोत आणि समोरच आता वरती दर्गा आहे. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत त्या दर्ग्याजवळ. मला या ठिकाणी खूप सारे आभार मानायचे आहेत मानसिंग चव्हाणांचे, कारण त्यांच्यामुळं मला असं काही ऐतिहासिक वेगळं पाहता आलं त्या विहिरी चालुक्यकालीन. आणि त्याचबरोबर मठातल्यांचेही आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी मला इथला थोडक्यात इतिहास सांगितला. आणि अजूनही काही काही विहिरी या आजूबाजूला आहेत ज्या आता अंधार पडल्यामुळे मला पाहता नाही येणार, परंतु त्या परतच्या वेळी कधीतरी मी शूट करेनच.
मित्रांनो, हा हजरत गैबी पीर दर्गा आणि याच्याच बाजूला हे विठ्ठलाई मंदिर, विठ्ठलाई देवस्थानाचं एक मंदिर आहे.
सो मित्रांनो, आता अंधार पडलेला आहे, पूर्ण काळोख झाला आहे, त्यामुळे आम्हाला आता परतीची वाट धरावी लागेल, कारण इथून या बाजूला कोणी नाही आहे, त्यामुळे वेळेत आम्हाला त्या मठापर्यंत पोहोचायचं आहे. So go back you. पिण्याच्या पाण्याच्या टाकीला लागून असणारी बिल्डिंग, जिथं जवळपास हजारभर यात्री एकावेळी राहू शकतात, एवढी मोठी सोय इथं आहे. हा समोरचा मठ आणि स्वामीजींची मुख्य गुहा या ठिकाणी आहे, त्याच्यावरती हा मोठा मठ आहे. इथलं हे भक्तिमय वातावरण आणि ऐतिहासिक ठेवा आम्ही पाहून पुन्हा परतीच्या वाटेला लागलेलो आहोत. राजा भोजपासून या किल्ल्याला एक मोठा इतिहास आहे, जो आम्हाला इथल्या काही लोकांनी थोडक्यात सांगितला. तो घेऊन आम्ही आता परत निघलेलो आहोत. पुन्हा भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. See you, bye bye.